बाल दिन आणि भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त तिक्ष्णगत मल्टीपर्पज वेल्फेअर सोसायटी अकोला यांच्या वतीने आज दिनांक 14 ते 20 नोव्हेंबर 2025 दरम्यान तिक्ष्णगत बाल अधिकार सप्ताह प्रदर्शनी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आज बालदिन सप्ताह प्रदर्शनीचे प्रसिद्ध उद्योजक तथा तिक्ष्णगत मल्टीपर्पज वेल्फेअर सोसायटीचे अध्यक्ष Dr Sugat Waghmare यांच्या सूचनेनुसार Rajeshwar Convent, रेणुकानगर, डाबकी रोड, अकोला येथे सकाळी 8:30 वाजता थाटात उद्घाटन झाले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचे माजी सदस्य ॲडव्होकेट संजय सेंगर यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन समारंभ पार पडला. तसेच तिक्ष्णगत संस्थेचे सचिव विष्णुदास मांडोकार, मार्गदर्शक डॉक्टर प्रदीप अवचार, जिल्हा समन्वयक सचिन पाटील तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सरिता वरणकार आणि रुपाली कुलकर्णी यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक यश साळवे यांनी केले. यावेळी श्वेता शिरसाट यांनी बालकांचे अधिकार आणि त्यांचे महत्त्व यावर विश्लेषण करून उपस्थितांना समजावून सांगितले. हा बाल अधिकार सप्ताह यशस्वी करण्याकरिता राजेश्वर कॉन्व्हेंटचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि तिक्ष्णगत संस्थेच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. या प्रदर्शनीमुळे बालकांच्या हक्कांबाबत समाजात जनजागृती होण्यास मदत मिळणार आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.